Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुकुंदनगरमध्ये नागरी सुविधा क्षेत्रांतर्गत जनसामान्यासाठी भाजी मार्केट, चौपाटी व्यवस्था उपलब्ध करून तसेच मुख्य रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, शहर जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मोसीम शेख यांचे आयुक्तांना मागणीचे निवेदन. मुकुंदनगर प्रभाग क्रमांक 4 या भागात जवळपास 50,000 लोकसंख्या आहे. मात्र या भागातील नागरिकांना अनेक प्रकारच्या सामाजिक सुविधांचा लाभ मिळालेला नसून यापैकी एक म्हणजे या भागामध्ये अद्यापही भाजी मार्केटची सोय झालेली नसून यामुळे प्रभागातील नागरिकांना दैनंदिन भाजीपाला, फळे यांच्या खरेदीसाठी शहरात जावे लागते. दैनंदिन कामकाजावर याचा खूप परिणाम होऊन जनसामान्यांना केवळ भाजीपाला खरेदी करण्यासाठी दिवसातून 2 तास वेळ वाया घालावा लागतो. या भागातील अनेक लोक नोकरीमध्ये असल्याने त्यांना असा वेळ ॲडजस्ट करणे अवघड होते. मात्र या प्रभागामध्ये महानगरपालिकेचे ओपन स्पेस ॲम्युनिटी क्षेत्र शिल्लक असल्यामुळे त्यांना या जागेवर महानगरपालिकेचे भाजी मंडईची व्यवस्था उपलब्ध करून दिल्यास त्याचा फायदा मुकुंदनगरमधील रहिवाशांना होईल. तसेच चौपाटी सुरू करण्यात यावी. मुकुंदनगरच्या मुख्य रस्त्याची अवस्था अतिशय खड्डेमय झाली असून रस्त्याचा तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी मोसीम शेख यांनी आयुक्ताकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आयुक्तांनी मुकुंदनगर येथील भागाची पाहणी करून भाजीपाला मार्केट सुरू करण्यात येईल याबाबतचे आश्वासन दिले. यावेळी मुकुंदनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय आयुक्त साहेब डांगे साहेब यांना एक निवेदन देण्यात आले. त्यामध्ये मुकुंदनगर ही म्हणजे ahilyanagar शहरातील सगळ्यात मोठा उपनगर आहे. तिथलची लोकसंख्या साधारण 50,000 एक लोकसंख्या असलेला उपनगर आहे हा. आणि तिथं मूलभूत सुविधा फार म्हणजे फार कमी आहे. त्यासाठी आज आम्ही आयुक्तांना भेटलो, सविस्तर चर्चा झाली आयुक्त साहेबांबरोबर. आणि तिथं मार्केट, भाजी मार्केट, बाकी रस्ते वगैरे, आज रस्त्याची अशी अवस्था झालेली, सगळे खड्डे आणि बेरोजगारीचा पण इतका मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की जे तरुण पिढी आहे त्यांना म्हणजे आज रोजगाराचे फार मोठे प्रश्न निर्माण झालेले आहे. त्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलं की काहीतरी मार्केट वगैरेचं काहीतरी प्रोव्हिजन करा, तिथे काही ओपन स्पेस आहे त्यांना ते ओपन स्पेसचे पण आम्ही हे दिले का कोणकोणते ओपन स्पेस आहे, आपण कुठं काय करू शकतो, असं त्यांना पूर्ण आम्ही माहिती दिली. तर आयुक्त साहेब म्हटले, आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर दिलं त्यांनी, मी स्वतः येतो, मी पाहणी करून आणि त्याच्यावर मी पुढे काम करील असे आम्हाला आश्वासन दिले. त्याबद्दल आयुक्त साहेबांचे पण धन्यवाद.
Zero News, it's news impact.